दिवाळीचा सण म्हणजे आपल्या जीवनात प्रकाश आणणारा, म्हणून आपल्या जीवनात प्रकाशमय व्हावं म्हणून एक आमचा प्रयत्न आहे. सर्वांना दिवाळी सुखाची, समृद्धीची, भरभराटीची, आनंदमय जावी हीच आमची सर्वांना शुभेच्छा आहेत. दीपावलीच्या सणात आम्ही दरवर्षी जसं रमजान महिन्यात आम्ही राबोडीत लायटिंग करतो, नाताळमध्ये, क्रिसमसमध्ये आम्ही आमचा जो केविला एरिया परिसर आहे तिथे लायटिंग करतो आणि दिवाळीमध्ये हे रुस्तमजीचा परिसर, आकाशगंगा, पंचगंगा, शिवाजीनगर या परिसरात आम्ही लायटिंग करतो की आपले नागरिक आहेत चांगले, सर्वांच्या जीवनात प्रकाश यावं, आपल्या देशात प्रकाश यावं म्हणून ही आमची एक प्रयत्न आहे.
खास करून पाहिलं तर राबोडी एरियामध्ये अनेक मुस्लिम बहुल नागरिक आहेत ते देखील राहतात, मराठी नागरिक आहेत ते देखील राहतात. एक साधर्म्य आहे ते साधण्याचा या ठिकाणी समतोल राखण्याचा प्रयत्न वारंवार केला जातो. काय सांगाल या दिवाळी?
जातीय सलोखा शांततेचा आपसातला राहावं, एकमेकांचा सणाचा आपला आदर राहावं आणि सण साजरा करत असताना आपण आनंदमय मिळून सण साजरा करावे. जसे रमजान महिन्यात आपण एक महिन्याची तिथे लायटिंग करतो तर माझे हिंदू बांधव सर्व ईद साजरा करायला एकत्र असतात. तसंच दिवाळी साजरा करत असताना आपण बघितलं तर सर्व हिंदू मुस्लिम मिळून आमचे हिंदू बांधवांच्या घरी जाऊन आपण दिवाळी साजरा करत आहोत. तसे हिंदू आणि मुसलमान मिळून क्रिसमसमध्ये आम्ही केवीला आणि परिसरात जाऊन आम्ही क्रिसमस साजरा करतो. त्या पद्धतीचा आमचा एक जातीय सलोखा ठेवण्याचा आमचा एक प्रयत्न आहे आणि चांगल्या रीत्याने वर्षानुवर्ष मागील 20 वर्षापासून आम्ही एकत्र राहत आहोत.
प्रत्येक वर्षी आहे तो सण साजरा होतो, परंतु यंदाच्या वर्षी मराठवाड्यातील शेतकऱ्यांमुळे काही लोकांनी दिवाळी आहे साजरी न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून देखील निधी मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. आज देखील केंद्रातून निधी
आमचा पूर्ण प्रयत्न आहे की मराठवाड्यामध्ये आमचे जे बांधव आहेत त्यांना जे त्रास झालेला आहे, जे पुरामुळे जे नुकसान भरपाई झालेली, शासनमार्फत तर मदतीचा हातच आहे, आम्ही पण आमच्या परीने करतोय. पण दिवाळी ना साजरा करण्याचा त्यांनी जे राजकीय हावभाव केलेला आहे आपण बघितलं असेल, त्यांनी मोठ्या प्रमाणावर त्यांच्या बंगल्यावर आणि ऑफिसवर चांगली रोषणाई केलेली आहे, चांगले नवीन कपडे घालून पण फिरत आहेत. फक्त ती घोषणापुरती राहिलेली, आमचा तसा पद्धतीचा नाही आहे. आम्ही जे करतो तर मनाने करतो. इथे दिवाळी आम्ही सर्वांबरोबर साजरी करीत आहेत, आम्ही तशा पद्धतीचा काही केलेला नाही आहे. आश्चर्याचा बाब आहे का पंथी, दीपावली म्हणजे पंथी असते, त्याच्यात आपण तेळ तळून तो दीपोत्सव आपण साजरा करतो. दीप महोत्सव साजरा करत असताना आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार मार्फत एक आगळा वेगळा बघितला, मेणबत्ती आणली. म्हणजे ओके, कुटुंबाचा ख्रिश्चन धर्मांची नातं आहे, पण दीपोत्सवमध्ये पंथीच्या एवढी मेणबत्ती कुठून आली हेच आश्चर्यचकित झालं होतं.
या दिवाळीनंतर आगामी महापालिका निवडणूक आहे, कशा प्रकारे येणाऱ्या दिवाळीमध्ये मोठे बॉम्ब आहेत ते फोडले जाणार आहेत आणि त्यासोबतच महायुती म्हणून एकत्र लढण्यासंदर्भात किंवा मग एक व्यक्तिगत लढण्यासंदर्भात काही निर्णय?
हे दीप महोत्सव आम्ही जे साजरा करतोय, रोषणाई आम्ही जो आमच्या परिसरात करतोय, वर्षानुवर्ष होतो, निवडणुकी समोर आहे म्हणून करत नाही, दरवर्षी होते. आणि जे बम फुटणार आहेत तर चांगले आकाशातले प्रकाशित होणारे बम येत्या नोव्हेंबर महिन्यापासून आम्ही सुरू करणार आहेत. जास्त लक्ष आमचा मुंब्र्याकडे आता केंद्रित झालेला आहे. चांगली आम्ही रोषणाई तिथे करणार आहोत.
एकनाथ शिंदे असं म्हणाले होते की आमच्याकडे ॲटम बॉम्ब आहे, त्याला प्रत्युत्तर जितेंद्र आव्हाड बोलले की आमच्याकडे हायड्रोजन बॉम्ब आहे, तर तुम्ही कोणत्या प्रकारचा बॉम्ब फोडणार आहे?
आव्हाड साहेबांचा हायड्रोजन बॉम्ब आहे ना, शिंदे साहेबांसमोर ना तो आपटी बॉम्ब पण होणार नाहीये. तो एक आपटी बॉम्ब लहानपणी खेळायला भेटायचं माहिती आहे का, पटकायचे तर समोर व्हायचा. जितेंद्र आव्हाडांचा हायड्रोजन आपटी बॉम्ब आहे. इथे घोषणा करायची, रात्री बंगल्यावर जाईन नतमस्तक व्हायचा, हातपाय जोडायचे, म्हणून त्यांचा हायड्रोजन बॉम्बकडे लक्ष घालू नये. आपटी बॉम्ब पण नाही आहे एवढा मी त्यांना खात्रीपूर्वक सांगतो.
सांगितलंय की महायुतीमध्ये राष्ट्रवादीच महापौर ठरवणार, पण आता अविनाश जाधव म्हणताय की आम्ही आमच्या ठाण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना महापौर ठरवणार.
त्यांचं खातं उघडू द्या पहिले, त्यांनी मग महापौरांचे विषय करू द्या. मागील वर्षीचं खातं ज्याचा अकाउंट ओपनिंगचा प्रॉब्लेम आहे त्यांनी अख्खी बँक ताब्यात घेण्याचा विचार करू नये, पहिले अकाउंट उघडावे त्यांनी.
एकीकडे बघितलं महायुतीचं सरकार आहे, पण दुसरीकडे बघितलं आपल्याच पक्षातले काही माजी नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते हे भाजपच्या वाटेवर आहे, भाजपच्या दिशेने जात आहेत. अनेक सोलापूरमध्ये देखील आहेत.
असं आहे की बघा, जिथे हे स्थानिक स्वराज्य संस्थेला तुम्ही राज्य सरकारचे महायुतीच्या सरकारची तुलना करूच नये. तो सरकार आहे महाराष्ट्र राज्याच्यावर आणि स्थानिक स्वराज्य संस्था लोकल स्थानिक पातळीवर असतं. म्हणजे इथे शिंदे साहेबांची ताकद आहे, तर शिंदे साहेबांबरोबर बरेचसे नगरसेवक गेले, मशालमधले पण बरेचसे नगरसेवक गेले, राष्ट्रवादीचे पण नगरसेवक गेले, तर सोलापूरला आमचा आमदार एक पण नाहीये. त्याच्यानंतर तिथे पालकमंत्री त्यांचा आहे. तर स्थानिक पातळी चार गल्लीतला राजकारण असतं, तिथे त्याचे प्रश्न सोडवणारा तिथला जो स्थानिक नेता असतं, नेतृत्व असतं, तोच त्यांना पाठबळ असतं. तिथे स्थानिक नेतृत्व आमचं सक्षम नसल्यावर गेले असतील, याचा अर्थ असा नव्हे का महायुतीत काय दरार झालाय किंवा काय.
पण युती धर्म पाळला जातो का? कारण की एकीकडे
स्थानिक पातळीवर सर्वांना मुभा आहे. उद्या आम्ही भाजपची लोकं घेतली किंवा उद्या शिवसेनेने आमची लोकं घेतली किंवा आम्ही शिवसेने भाजपची घेतली, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तो कार्यकर्ता जिथे निवडून येऊ शकतो त्याला जो पाठबळ भेटेल तो तिथला स्थानिक पातळीवरचा त्याचा जो समीकरण असेल, जिथे त्याचा इलेक्ट्रल मेरिटवर त्याला जास्त पाठबळ भेटेल निवडून येण्यासाठी, तो त्या पक्षात जातो. तर त्याचा इथे काही नाही आहे. स्थानिक म्हणून आम्ही सांगितलं की स्थानिक पातळीचा राज्य शासनावर तुम्ही विचारच करू नये.
महायुतीमध्ये पक्ष आहे तर ठाण्यामध्ये भाजप असेल, त्याचे कार्यकर्ते बोलतात वेगळे लढायचं, शिवसेना बोलते आम्ही वेगळे लढणार आहे.
स्वबळावर.
तर महायुती म्हणून तुम्हाला एकत्रित घेणार का, नसेल तर तुमची काय तयारी आहे?
बघा, आम्ही त्या दिवशी काही दिवसापूर्वी मला काही आपलेच मित्रमंडळांनी विचारल्यावर मी माझी स्पष्ट भूमिका केली होती की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर जायला तयार आहेत. मान सन्मानाने वागणूक व्हायला पाहिजे, कारण सहकारी म्हणून वागणूक असताना कळवा मुंब्रामध्ये आम्ही बघितलेलं आहे का काही सुई सहाय्यक मार्फत जितेंद्र आव्हाडाला मदत जाते, कदाचित नेतेपर्यंत ती माहिती नसेल. आम्ही आमची नाराजगी व्यक्त केली, आम्हाला संपवण्याचा काही सुई सहाय्यक मार्फत प्रयत्न होत असेल तर आम्ही स्वबळाचा नारा आमचा दिलेला, आम्ही सक्षम आहोत. पण अजितदादा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा जे ठरवतील तेच शेवटचं असेल, असा पण आम्ही तिथे सूचना दिलेली.
महायुतीतून काय
आज पण आमचं म्हणणं होतेच आहे की मान सन्मान असेल, महायुतीचा धर्म पाळला असेल आणि नेत्यांनी ठरवलं तर आम्ही त्याचा रिस्पेक्ट करून बरोबर जाणार. पण आम्हाला वेठीस धरण्याचं काम होत असेल, काही सुई सहाय्यकांचा नाव वापरून आव्हाडांना मदत करून आम्हाला संपवण्याचा प्रयत्न होत असेल तर आम्ही एकदा संपूया का जगूया, आम्ही स्वबळावर जायला तयार आहोत.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.